नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बघणार आहोत paper cutting 33 साईजची. तर कटोरी ब्लाऊजमध्ये आपण हा paper cutting करणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया, सगळ्यात अगोदर आपल्याला टाकायचे आहे ते म्हणजे उंची. तर उंचीमध्ये तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. तर आता ही भरपूर उंची आहे, म्हणजे कस्टमरला शिवून 14 इंच लागते. तर आपण 15 इंच घेऊ, 1 इंच आपल्याला जास्तच घ्यावं लागतं. एक लाईन आपण आखून घेतली. आता शोल्डरसाठी आपल्याला 5 इंच घ्यायचं आहे. शोल्डरसाठी 5 घेतले आणि मोंड्यासाठी 5.5 घेतले. एकदम परफेक्ट असं ब्लाऊज बसून जातो. 5.5 किंवा 5.25 जरी घेतले तरी चालते. 5.5 5.25 ठीक आहे. आता आपल्याला 33चा चौथा भाग काढायचा आहे. तर मी हर एक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले चौथा भाग कशा पद्धतीने काढायचा आहे. तुम्ही 32 आणि 33 साईजला हे माप एकदम वापरू शकता, काही अडचण नाही. 8.25 येते, 8.25 आले. आपण एक लाईन आखून घेऊ. अर्धा इंच आपण पाठीमागं आलोय. मी हर एक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंय का ज्यावेळेस आपण अशा पद्धतीने अर्धा इंच पाठीमागं घेतो तर मोंड्यामध्ये एकदम व्यवस्थित माप बसून जातं.
मी म्हणते इथून जागा आहे का, पण नंतर.
तर कमरेचा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे. कमरेचा चौथा भाग आला 7.25 इंच. 7.25 मध्ये आपल्याला 2.5 इंच मिक्स करायचं आहे. 1 इंच आपला टकसाठी जातो आणि 1.5 इंच आपला शिलाई मार्जिन जाते. 1 इंच टकसाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. आपण परत एकदा चेक करायचं आहे. 33चा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. 8.25 इंच. याच्यामध्ये आपल्याला 2 इंच मिक्स करायचे शिलाई मार्जिन. आता ही लाईन आपण याला कव्हर करू आणि ही लाईन याला कव्हर करायची.
आता आपण अर्धा इंच पाठीमागं घेतलं आहे, इथपासून एवढं हर एक ब्लाऊजला तेवढंच घ्यायचं आहे. आणि 1.5 इंच आपल्याला पाठीमागच्या भागासाठी घ्यायचं आहे आणि 1 इंच आपल्याला फ्रंट भागासाठी. तर कंपल्सरी आपल्याला 1 इंच आणि 1.5 इंच हे माप ठेवा, म्हणजे कोणताही ब्लाऊज अजिबात चुकणार नाही किंवा मोंड्यामध्ये व्यवस्थित बसेल. तर अशा पद्धतीने आता आपलं मोंड्याचं पूर्ण आखून झालं आहे. आता आपल्याला घ्यायचं आहे गळा. तर गळा घ्यायचा आहे 2.25 इंच. 2 इंच घ्या किंवा 2.25 घ्या, एकदम परफेक्ट असं बसून जातं. आणि आता आपल्याला दोन्ही भाग एक सोबत काढायचे आहेत. तर आपण मग फ्रंटचा गळा घ्यायचा आहे 7 इंचाचा. आता कस्टमरला डीप लागतोय समोरून, तर मग मी 7 इंचाचा घेतलाय. तुम्ही 6.5 6 इंच घेऊ शकतात. नंतर आपल्याला आखून घ्यायचं आहे. आता याला लगेच मी गोल आकार देऊन घेते. गोल आकार देऊन झालाय. आता आपल्याला क्रॉस पट्टी घेताना काय करायचं आहे, 2.5 इंचावर एक क्रॉस पट्टी घ्यायची, एक बाजू आणि एक बाजू 2 इंचावर, आणि ही लाईन आपल्याला आखून घ्यायची आहे. आता आपण शक्यतो 2 इंचावर जी घेतली तिथंच आपण सरळ एक लाईन घेतली 2.5 इंचावर. नंतर आपण याला 0.75 इंचावर एक अर्धा इंच किंवा 0.75 इंचावर आपण याला एक आकार देऊन घेऊ, जसं आपल्याला क्रॉस पट्टीला आकार असतो अशा पद्धतीने. तर बघू शकतात क्रॉस पट्टीला जसा आकार आहे तसा आपण देऊन घेऊ. आता कटोरी आपल्याला काढायची, तर 32 छातीला आपल्याला कटोरी घ्यायची 5 इंचाची. ते एकदम परफेक्ट अशी बसून जाते 5 इंचाची कटोरी. ही लाईन आपण सरळ घेऊ आणि 1 इंच आपल्याला इथे घ्यायचे, नंतर आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर कटोरी ब्लाऊज काढण्याची एकदम सोपी पद्धत आहे. तुम्ही कुठला पण कटोरी ब्लाऊज कटिंग करा तर अशीच पद्धत वापरायची आपल्याला. कमी वेळामध्ये आणि सिंपल पद्धतीने आपण कटोरी ब्लाऊजची कटिंग ही करू शकतो. तर आता आपण याची करूयात कटिंग. तर कटिंग करताना आपल्याला याच्यात कोणते कोणते बदल करायचे आहेत ज्यावेळेस आपण ब्लाऊज पिसावर घेऊ ते मी तुम्हाला सांगते. अगोदर आता आपण पाठीचा भाग कट करायचा आहे. डबल कार्डशीट पेपर आहे. डबल कार्डशीट पेपर असल्यामुळं आता आपण पाहू शकतात हा जो पाठीचा भाग आहे आपण हा बाजूला केलाय आणि हा फ्रंट भाग आपण बाजूला केलाय. तर आता आपण याचा करूयात कटिंग.
आता कटिंग करताना अगोदर आपण क्रॉस पट्टी बाजूला करायची. माप कुठलं पण असू द्या, साईज कुठली पण असू द्या, अशा पद्धतीनेच आपल्याला कटिंग करावी लागते. कटोरी वाढवण्याची पद्धत किंवा क्रॉस पट्टीमध्ये कुठं वाढवायचं आहे ते पद्धत एकच असते. तर पाहू शकतात 33 साईजची आपली कटोरी एकदम परफेक्ट झाली. आता आपल्याला याच्यामध्ये वाढवायचं आहे कसं मी तुम्हाला दाखवते. आता हा झाला आपला पाठीचा भाग. तर याच्यामध्ये तुम्ही उंचीनुसार तुम्हाला जो गळा लागतोय तो गळा टाका आणि नंतर आपण 2.25 इंच गळा घेतला तर 2.25 इंच वरती घेतलं तर खाली 3 इंच 2.5 इंच तरी घ्या आणि गळा मग जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढा कट करून घ्या. आता मी तुम्हाला याच्यामध्ये सांगते कटोरी वाढवायची कशी. तर आपली जी छोटी कटोरी निघली ती सगळी आहे तसंच ठेवायचे आणि आखून घ्यायचे पूर्ण. आता आपण आखून घेतले. आखून घेतल्याच्या नंतर काय करायचंय, कडेकडेने आपल्याला 1-1 इंच आपल्याला जास्त घ्यायचे. जसं मी तुम्हाला दाखवते, 1 इंच जास्त घ्या. आता मी कडेने घेताना मी सरळ असं घेतलं नाही, खाली मी थोडंसं वरती घेतले, जसा त्याचा आकार आहे त्यानुसार मी वरती घेतले, बघू शकतात. आणि नंतर मग आपल्याला ही लाईन आपल्याला कव्हर करून घ्यायची अशा पद्धतीने. आता हा आकार आपल्याला गोल आला पाहिजे ह्यानुसार घ्या, म्हणजे वरती घ्या, सरळ घेऊ नका. छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष द्या, म्हणजे एकदम परफेक्ट अशी कटिंग आणि फिटिंग येऊ शकते. अशा पद्धतीने हा जवळजवळ आपला पूर्ण कटोरी काढून झाली. आता जे आपली आतमधली लाईन आहे तिथं आपण एक पॉईंट दिला आणि 1 इंच आपण खाली यायचं आहे. 1 इंच खाली आल्याच्या नंतर आपल्याला ही लाईन कव्हर करायची आणि पाहू शकतात अशा पद्धतीने 33 साईजला कटोरी आपली काढून झाली. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे माझ्या चॅनलला नवीन आहेत त्यांनी अगोदर जुने व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का बाही कटिंग करताना आपल्याला कोणतं माप काढावं लागतं. तर नक्कीच जाऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता आपली कटोरी काढून झाल्याच्या नंतर आता आपल्याला क्रॉस पट्टीमध्ये कुठं वाढवायचं आहे तर ते मी तुम्हाला दाखवते.
अर्धा इंच किंवा पाऊण इंच तुम्ही खालच्या बाजूने वाढवा, बाकीचं जसं आहे तसं. पेपर कटिंग झाल्याच्या नंतर आपल्याला क्रॉस पट्टीमध्ये बदल करावा लागतो आणि कटोरीमध्ये बदल करावा लागतो. क्रॉस पट्टी तीच जर वापरली तर नक्कीच उंचीला ब्लाऊज कमी पडून जाईल. तर त्याच्यासाठी क्रॉस पट्टी आठवणीने वाढवा, म्हणजे तुमचा ब्लाऊज हा एकदम परफेक्ट बसन. आणि मी हेच माप ठेवून मी कस्टमरचे ब्लाऊज कटिंग करणार आहे. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.